मुंबई गोवा महामार्गाचं काम लवकरच पूर्ण करा आम्हाला अनेक समस्यांना सामोरं जावं लागतंय अशी भावना पेण शहरातल्या नागरिकांनी मंत्री शिवेंद्र राजे भोसले यांना पेण शहराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती गाठून निवेदन देत केली आहे यावेळी मंत्र्यांना पेणकरांनी मोठ्या संख्येनं गराडा सुद्धा घातलेला होता आज साधारण नव्वद पंच्याण्णव टक्के हायवेचं काम होत आलेलं आहे काही ठिकाणी थोडंफार एजन्सीज नीट नव्हत्या काही ठिकाणी नैसर्गिक ह्याच्यामुळं कामं लांबली काही ठिकाणी लँड ॲक्विशनमुळं कामं लांबली अशा काही अडचणी आहेत आज माणगाव इंदापूर वगैरे इथलं जे आहेत तिथं थोडा उशीर लागणार आहे तिथली कामं व्हायला कारण त्यांचे टेंडर जे आहेत हे जरा उशिरा झाले त्यामुळं आज इथं नवीन एजन्सी दिल्या तर आपण ज्या कामं सुरू केलीत रेल्वे ओव्हरब्रिज असतील बायपास असेल हे सगळं जे आहे ते आता अंतिम याच्यामध्ये आलं आहे आणि त्याच्या पलीकडं सांगतो ह्याच्या पलीकडंसुद्धा जी, पली पली जी कामं पूर्वीच्या ह्याच्यातनं राहून गेली मग आत्ता ज्या ठिकाणी आपण उभं आहे इथं त्यांना व्हेकल अंडरपास पाहिजे मागं आम्ही चिता बरोबर ना गिथे जिथे जिथे ज्या इथं आम्ही थांबलो तिथं त्यांची सर्व्हिस रोडची आणि अंडर अंडरपासची मागणी होती तिथलं ही काम पुढचा आपण नॅशनल हायवेनं एक उरल्यालाच आपण हे केलेलं आहे साधारण तो आणखीन एक दोनशे कोटीचा कार्यक्रम होणार आहे तो गडकरी साहेबांकडं नॅशनल हायवेवाल्यांनी पाठवून दिलाय मंजुरीला याच्यामध्ये परशुराम घाटाचं वाया डक सुद्धा आपण हे पण लक्षात घ्या परशुराम घाटामध्ये ॲक्सिडेंट होतात ते डोंगरसारखा कोसळतो तिथं बरंच हे होतं त्यामुळं मधल्या अधिवेशनात पण हा विषय झाला होता परशुराम घाटाचं नवीन वाया सुद्धा सर्वे करून आपण गडकरी साहेबांकडे पाठवतो हो थँक्यू सर दादा काय सांगाल आपण या ठिकाणी आक्रमक झालेला मुंबई गोवा महामार्ग आणि वडखळचे जे काही बायपास किंवा इतर काही प्रश्न आहेत काय समस्या नेमकी आहे आज जो काय राष्ट्रीय महामार्गाचं काम झालेलं आहे तो इथल्या भौगोलिक परिस्थितीत विचार न करताना इथल्या अधिकारी त्यांच्या पद्धतीने केलेलं आहे सांगायचं झालं सा तर वडखल हा गाव कोकणातील मुख्य गाव होता प्रवाशांसाठी परंतु वडखलमध्ये जाण्याचा रस्ता जो सर्विस रोड आहे गेली सात वर्ष आम्ही शासनाला निवेदन देतोय परंतु आज सगळ्यात त्याच्या कोणती उपयोजना झालेली नाही आजही आम्ही मंत्री महोदयांना आज आम्ही निवेदन दिलेलं आहे जर आता याच्यानंतर जर हा हा प्रश्न सुटला नाही वडखलचा वडखलचा प्रश्न सुटला नाही तर आम्ही या रस्त्याच्या विकासासाठी रस्त्याच्या कामासाठी आंदोलन छोडू